Welcome मित्रांनो, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बघा मी आता सध्या गणपती कारण की आज सगळ्यांची ड्युटी असल्यामुळं कोणाच्या अडचणीच तो नाही झाला लवकर. तर आता आम्ही सगळं डेकोरेशन डेकोरेशन करत आहे आणि सध्या काही बाहेर गेलेले आहेत मित्रमंडळ. आणि बघा सध्या हे आपलं हा साज आहे जे गणपतीचा आपण जे करतो, गणपती बाप्पा मोरयाचा जो साज आहे तो सध्या मी इथं सगळा आणून ठेवलेला आहे आणि डेकोरेशन वगैरे करायचं राहिलेलं आहे. बघा फुलं माळा आहेत. श्रींचं आगमन झालेलं आहे आमच्या निवासस्थानी. आणि लाईव्हमध्ये गणपती बाप्पा मोरया कोण कोण म्हणणार आहे कमेंट करून सगळ्यांनी सांगा मित्रांनो. हे सर्वांचं स्वागत आहे. आणि आमच्या श्री ग श्री गणेशाची मूर्ती कशी आहे ते कमेंट करून सांगा. Welcome, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुठून बघताय लाईव्ह कमेंट करून सांगा मित्रांनो. कशी आहे लाईव्हमध्ये सांगा गणेशाची मित्र मूर्ती. आणि बघा सगळे रूप, रुद्र अवतार सगळे एकाच ह्याच्यात दिलेले आहेत आणि एक एकच प्रतिमा एवढं काही सांगून जाते, सगळं काही सांगून जाते की सगळेजण जेवढे माझ्या लाईव्हला आहेत सध्या सर्वांचं श्री गणेशाच्या चरणी मी एकच सुख मागतो की सर्वांना सर्वांना सर्वांच्या यश यशावर यश मिळो आणि आणि सर्वांना सुखी ठेव हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. हे बघा नंदीचे नंदी, महादेवाचा नंदी आणि महादेवाचे लिंग आणि महादेवाचा हे आपले हे तर जे भोलेनाथ तुम्ही बघू शकता. आणि हे सर्व अशा प्रकारे एकाच एकाच प्रतिमेमध्ये सगळं दिसत आहे मित्रांनो. तर सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. बघा कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून सांगत चला. रॉयल शेतकरी बेचाळीस एक्याऐंशी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. आमची मूर्ती कशी वाटली सर्वांनी सांगा, कशी वाटली एकदम भारी. ते तुम्हाला तुमच्या इकडे आणलीत का, तुम्ही मांडलाय का गणपती, ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो. बघा
जय गजानन माऊली गणपती बाप्पा मोरया.
जय सुख करता जो दुःख हरता तू सर्वांचा दाता. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे मित्रांनो. लाईटर तर टाकून जायचं की रे, ए लाईटर तर टाकून यायचं की
अरे मग इकडेच होती मी.
सांगायचं तर खरी. मग सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे मित्रांनो. कुठून बघता लाईव्ह कमेंट करून सांगत चला. आणि श्री आमच्या श्री गणेशाची मूर्ती कशी आहे तुम्ही सांगू शकता. आणि welcome, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रॉयल शेतकरी बेचाळीस एकोणऐंशीच्या रॉयल शेतकरी बेचाळीस एक्याऐंशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि मी हिंगोलीवरून आहे मित्रांनो. तुम्ही कुठून लाईव्ह बघता कमेंट करून सांगत चला. बघा कशी वाटली मूर्ती तुम्ही पण कमेंट करून सांगा. किती रुपयाची आणली?
सोळाशे.
बघा कोणाला आवडली कमेंट करून सांगा मित्रांनो. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि रॉयल शेतकरी बेचाळीस एक्याऐंशी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. Welcome, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आता श्रीच्या श्रीच्या स्थापनेची आता हे झालेली आहे, वेळ झालेली आहे, पण आता सध्या आमचं डेकोरेट झालेलं नाही आहे. तर आता बघा मित्रांनो, आम्ही डेकोरेशन करतोय. बघा तुमची सर्वांची तयारी झाली का कमेंट करून सांगा मित्रांनो. Welcome, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. हे बघा आमची आता मित्रमंडळ आता सध्या आलेली बाहेरून आणि
काही आलेले ते काही
तयारी लागलेली आहेत आता. आणि आमच्या इकडे पाऊस पण भरपूर पडायला आहे, त्याच्यामुळं थोडा लेट झाला मित्रांनो. अरे यार पाऊस यायला आहे, बघू शकता तुम्ही पाऊस पण यायला आहे. Welcome, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुठून बघता लाईव्ह कमेंट करून सांगत चला. शोभा आमचा कवट्या महाकाय आता आलाय. कुठून बघता कमेंट करून सांगा चला मित्रांनो. बघा तुमचं डेकोरेशन कसं झालंय कमेंट करून सांगा. तुम्ही गणपती बाप्पाचं आगमन झालंय का तुमच्या घरी आणि स्थापना झाली का तुमची ते ते पण कमेंट करून सांगा. कुठून बघता लाईव्ह ते पण सांगत चला. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि हे बघा आता सध्या सजावटीचं क सामान इथं आणून ठेवलेलं आहे आता. आणि आम्ही मी सजवताना पण तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवणार आहे की आम्ही कसं डेकोरेशन करणार आहे. तर तर सर्वांनी लाईव्ह कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. आणि रॉयल शेतकरी बेचाळीस एक्याऐंशी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. कुठून लाईव्ह बघता ते पण कमेंट करून सांगा. Welcome. घेऊन येणार होतं का सांग काय कामं झाले तुमचे, सांगत चला की खिळे आणले म्हणून.
मी आणले ना वैभव आणले ना.
अरे अरे, अरे, ही खिळे आणले रे ना.
चालते येते.
ते मोठाले पाहिजे ते हे दोघं गेलते ना शक्तिमान हे.
इथं काय जपान आणायचे होते का कोणाच्या शहाणे माणसं? सांगितलं ऐकत नाही तुम्हाला? हा शक्तिमानला तर नाही कळतंय.
त्यानं घेतले.
शक्तिमान शक्तिमानला कळाला असं इतक्या याचं काम पडलं असतं का? त्या पाच एकरातच काम केलं असतं त्या घरी.
इकडे याचं काम नसतं पडलं का?
मग इथं कोणाला बोलणी खायची गरज पडली असती त्याला.
ठीक आहे इकडे. आणि त्या चंदनकरचा शिवा खाय, त्याच्या शिवा खाय, कर्मा खाय, याचा शिवा खाय, असं एवढं काम पडलं असतं का त्याला?
Welcome, सर्वांचं लाईव्ह स्वागत आहे मित्रांनो. मी डेकोरेशन करतोय, तुम्ही बघत आहात.
हो, लाईव्ह हा आम्ही इथं घेतलं.
रे तुम्ही कोणाच कमी नाही खरंच. इथं असून माय डेकोरेशन आपल्याला आले म्हणल्यावर कमाल आहे. जाऊ द्या बाबा, विषय सोडून द्या. तिकडे काय लोक असते तर मग द्या सोडून. आपापले कामं तुम्ही फक्त करत जा बस, दुसरं काय नाही.
काय म्हणतो मोटरसायकल काय म्हणतो?
आपापले कामं करत राहा म्हणलं तुम्ही, बाकीचं काय नाही.
हो मोटरसायकल
तुम्हाला कोणाची परवानगी घ्यायची होती?
त्याला म्हणा खिळे द्या तुम्हीच तुम्ही ठोका कशी ठोकायचे तर शहाणी.
काय परवानगी कोणाची घ्यायची होती तुम्हाला इकडे यासाठी?
सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे मित्रांनो. बघा कुठून बघता लाईव्ह कमेंट करून सांगत चला.
आणि सगळे आपले इथलेच आहेत ना.
welcome, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
आम्ही हिंगोली
मी हिंगोलीहून लाईव्ह आहे, तुम्ही कुठून आहात कमेंट करून सांगा. बघा आमचा गणपती कसा आहे. हे गणराज गणपती, हे गणराज गणपती, आहे मन घ्याती माझं मन घ्याती.
एक काय कपडे धुवायले, एक काय कुठं धुवायले.
Welcome मित्रांनो, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बोलत चला, कमेंट करत चला. <laughs> हा लाईव्ह लाईव्ह तुम्हाला लाईव्ह परफॉर्मन्स दाखवताय मित्रांनो. फॅन चालू झाला. <laughs> बाहेरचे लागले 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 लागले
हे धुवून लागाले.
लागल लागतं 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 ते. ए पवनला फोन लाव रे.
ते नाही येत आता सध्या.
नाही येऊ नको म्हणा, पण ते
त्या मॅडमच्या ह्याच्यात फोन होते का ते येऊन जाऊ.
मला नाही वाटत सक्सेस राहील म्हणून. जाऊ दे विष्णू, घे तोरण बांधून डायरेक्ट जाऊ दे. टाका गणपतीच्या हे करून मांडून. हा
हो मग आता तसंच करावं लागेल ना.
हे गणराज गणपती, हे गणराज गणपती, शक्त्याच लग्न होते आधी, नाही तर शक्त्या होईल संन्याशी. आला का खिळे आणि मला सांगितलं होतं म्हणजे एक इंची खिळे भीतीत
त्याला फोन फोन लाव म्हणून त्या फोनला.
आज फोन लावायला आधी सांग.
राहू दे रे बापू, राहू दे.
काय झालं?
ते वरून ते आतून ते वायर काढायला आहे, आतून ती काय शेका
काय झालं, झटका मारला काय?
नाही.
मग त्याला दाबून ठेवा नाही, एखादा मरवला कोणी.
अरे कट पॉईंट काढून ठेवले तर बाहेर लागला काय?
त्याला
वल्ले पुन्हा
तरी चप्पल होती पायात, खाली एक पाय होता ना.
तर ते त्याच्या बुडातून कट मारावं नाही तर मग ते असं वर काम काढले बाबा, ते मारायचं का काय पण होणार.
पवनला मग लागला तिथून मला.
पवनला पवनला लागलं काय?
अरे ते खिडकी लावून घेतली असती तर.
पवन मग पडला, ते बरं झालं जरा सरून फिरायला गेली नाही झालं.
करू लागला होता.
करत नाही लागला, ते पाय ठेवायला गेले इथं, पाय खाली गेला त्याला.
दे दे दे.
हो ना, जाऊ द्या.
कोणती काही मला मग ते आपली ते लावा आपली ते
बॉम्बे खेळायला म्हणत होते आपल्या बारा किती चार पाच.
अरे हो तर यार म्हणलं फोन नाही झाला, म्हणलं फोन नाही आला.
अरे फोन लावायची गरज नाही बाबा, एकदा सांगितलं
राकेश पाहिजे ना कशा.
नंतर मग सांगितलं ते, पण मी आम्ही गणपती इकडे आलो ते मी.
लेकरं कोणते सगळे तिला सांगा गेले, कोणते धनार तर
अरे चला चला.
त्याला फोन लावायची गरज नव्हती ना, कारण ते ना.
कोण काय रे वैभव म्हणलं या शेतकरी म्हणलं फोन फोन म्हणलं घेता नाही.
पवन सध्या बिझी आहे ना लेकराच्या बायकोकडं.
आम्ही गणपती घेऊन आलो, मी चाललो आला खेळ निघलो मी, पण आम्ही गणपती घेऊन आलो आम्ही.
जाऊ दे त्याला, काय होतं साधं बोडं काय.
तो पुरते तसं पुरते.
ते साईडला लावा जमतं ते.
पण बांधताना का असते म्हणलं होतो.
काय नाही ते त्याच्यामुळे सांगायला लागतो, पण आता उपयोगातच काहीच नाही, उपयोगात नाही आला. ते बांधीदार मी नाही आला, काहीच काय नाही आला.
कसं काय
वेळ निघून चाललाय गणपतीचा, म्हणून उगाच फोन.
वैभव ह्या ना झाले काय आणलं
अरे अशा बेडशीट गिडशीट आणा थोडं काही खाली राहिलं गणपती कशावर मांडता, एखादा पाटगीट आणा,
आपलं हे रे
बेडशीट आणा पांढरे एक.
ते जाय का बेसिक घेऊन चांगलं.
यंदा मन नाही घातलं यंदा तर.
हो मग बेसिक घेऊन चांगलं.
सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे मित्रांनो, welcome.
अं, थांबा हो.
कुठून लाईव्ह बघता कमेंट करून सांगत चला.
त्या चपला कोण आणल्या रे त्या?
जावा आम तिकडे बाहेर, फोन आणला तर
हो बेसिक.
पवनला काय जाता म्हणणं का तुम्ही तिकडे जा, जामतकरला म्हणा एक बेडशीट द्या मला आम्हाला
कशाला?
झोपायला. काय राव पाहुणे राव तुम्ही, कशाला आता काय सांगा तुम्हाला.
आम्ही कपडा आणू लागलो, हे म्हणे आणलं सगळं.
कपडा मग आणायचा असताना मग फोन लावायचा असताना
थांबा कपडा मी याच्यात
बघा मित्रांनो, अशी सजावट करतात आमच्या इकडे, तुमच्या इकडे कसं करतात कमेंट करून सांगा. आगळं वेगळं करत असेल तर आम्हाला बी सांगा.
हा ते मोठे लांब साईडला करा ना, आपण मधात घ्या तुम्ही, बरोबर द्या ना काढून द्यायला.
काय.
हे ना आता हे मोठं आहे, हे साईडला लावा.
हा
एकच हे राहू दे, एकच हे वरची
काय लावले
हे खाली टाकता ते.
मागून टाकता ते यार काय आहे
नाही ना, इकडं कोपऱ्यात लावा असं म्हणलं मी, खाली सोडत ते डायरेक्ट.
ते येते म्हणतात हो, ते म्हणतात येते देव कोपऱ्यात नाही लावली इकडं येते ते म्हणतात, एक म्हणतात पाहिजे ना खाली.
हे एक्स्ट्रा उरला का इकडं?
उरला नाही तिकडं लावाय नाहीच ना तिकडून काहीच.
हं? अहो मग ह्याच्या वरून घ्या ना, ते दोरे दिसत नाही ना.
कोणते दोरे
हे आडवी केलीत का?
दोरी घरी दिसणार आहेत ते.
राहू द्या राहू द्या, ते जरी दिसणार तर तुम्ही जर सांग
नाही, हे असं जॉईंट दिसत नाही म्हणतात.
वरून घेऊन वरून घेऊन काय करतोय दिसते ते ते तर लोंबकाळते ते लोंबकाळतंय पुन्हा तिकडं.
ते इथं असा तुकडा दिसत नाही असं म्हणलं.
इथं काटा पिन लावायचं
गल्ल्या पाहिजे होते भारी भारी काळ्या अशा.
हो हो पाहिजे
अहो सगळं इथं काय सांगा तुम्हाला,
सगळं होतं इथं देवाचं सगळं.
काय सांगावं तुम्हाला.
हे गणराज गणपती.
मला समजा सालचं मला तर समजा मखर बनवतात नाही, पण समजा काटकूट काही थोडंफार केलं असतं, काही पण नाही, काही पण केलं असतं, पण मला
अहो हे नंबर एक झालं हे. मग याला खाली तरी सोडावं जरा इथं याला.
अहो ते पुरं हो म्हणून आम्ही आम्ही सगळं करू पाहिले.
अहो हे दोन आहेत ना वाटतंय.
कुठे एकच ना.
हा एवढा जाड कशी मी म्हणालो जो का मग
मी तुम तुम्हाला वाटतंय का मला नियोजन नसेल तसं म्हणून काही?
इथं घेऊन या मग कांदा एक
ऐकून आहात तुम्ही
मोठा आहे का?
इकून या, ऐकून तुम्ही इकून या, तिकडे लाईव्ह चालू आहे,
अहो मग तो सांगता मी बनियनवर आहे ना.
काय म्हणण्यावर काय आलं?
असू द्या ना तिकडे काय लोक
तुम्हाला कोण पाहायला ते काय इंस्टा थोडी लाईव्ह युट्यूबवर.
हे फेमस झालो काय करता मग?
हे गण झाले झाले ते मग
झाले झाले ना
हे झापूक झुपूकवाली
काय घाटाय झापक झुपक
म्हणून ते काय नाही उठलं की लयच उठतं एकदाच आहे का नाही?
तसं मला एकदा उठवा कडा सगळेजण.
हा उठवायलो ना सगळेच उठवा हो नाही हो तसं नाही. तुम्हाला कसं उठवा आम्हाला काय हे करायचं काय?
बरे तुमचे दोन दोन दिवस पडले आता.
होय हे मोकळे आहेत का असं हे सेपरेट आहे?
मोकळे ते
मोकळे ना मग मी काय करतो या
कसं व्हायला मित्रांनो डेकोरेशन कमेंट करून सांगा. जमलं का? तुमच्या इकडे कसं असतं ते पण सांगा. आले का नाही शो जरा शोभा जरा आमच्या डेकोरेशनला कमेंट करून सांगा. चला मित्रांनो लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रॉयल शेतकरी बेचाळीस एक्याऐंशी चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि शेतकरी मित्राला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो. Welcome. कुठून बघता लाईव्ह कमेंट करून सांगा.
हॅलो का
याला गुंडाळायचं का?
नाही का
याला
गुंडाळायचं काय लय झालं तर याच्यावर काय
तेवढंच आहे हे आहे ते कसं नियोजन करा
लय झालं तर याला गुंडाळा लागेल त्या याला सुचवलील जराशी थोडीफार
असं
पाहू दे. एक तोरण द्या ना, असं असं एक द्या ना. लास्ट आहे
हे नाही वाटते
ते तोरण पुढून बांधून लागेल.
हे पुढचं मोठा म्हणजे चालला पुढचं शेवट
तो समोरच एकूण आहो
त्याला आतून अडकवा आहे नाही ते इथे खेळ आहे.
हे
हो
हा माहिती आहे अडकवलं मी इकडे पण
नाही खालून खेळ आहे.
वर करा जरा टाईट. हां, इकडे घ्यायला लागते जरा. हे अडकलं त्याच्यात.
अडकलं ते.
तुम्ही याच्यावरच आहे तुम्ही.
हा, मी थांबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ते गणपतीचा हार काढला.
हा, इथं खेळा इथं अलीकडे म्हणून म्हणलं खेळात अडकवा निघत नाही.
असं बांधून.
ते काढा. हे बाई, ते पळी पिवळी पट्टी दिसायली का?
ए कोण आहे इथं?
राहू दे त्याला, काय नाही, राहू दे.
हो, तसंच हे.
ए बाबा रे पोरो, इकडून एकदा बेडशीट आणता का एखादी?
हो काय आहे बाजू
हा.
ते काय बरोबर
काय?
एखाद्या बाजू सांगतो ना.
अहो खोल नका ती खिडकी.
काऊन
हा, काय करता खोलून ती?
याला असेल पट्टी हे बांधतो आडवे हे नको.
नका बांधू. हा, राहू द्या, दे जे असेल ते.
मी झोपणार आज सटई गेली इथं खाली.
कुठं
कोण?
कोणी झोपान काही करा, पण ते देवाजवळ फिरता नका.
हा,
चालेल.
असं झोपतो नाही तर मग तिकडे झोपले काय नाही काय होते.
हम्म.
इकडली जागा नाही. हा, उलट असं इकडे जरा इकडे घ्या. या हाताकडे घ्या अजून.
काय समजा का साध्या पाध्या फुलं आपल्या मग हे झालं गणपती.
ओढणी नाही ना तुझी?
ते मधात.
वरणी खालून टाकून देऊ लागलं. नका ना.
अरे वडणी मी की हीच वडणी आणू लागलो, पण ते लय म्हणू लागले एकशे वीस रुपये.
हम्म. मग एकशे वीस रुपये देणार का? गणपती तुम्हाला दोनशे दिला मागवल्या, मग ओढणी काऊन नाही देणार?
नाही नाही, दुसरीकडून हो, तिथून नाही.
हो, अहो दुसरी कोण आहे म्हणलंय.
मी म्हणलं ते प- तीच घ्यावा धने म्हणे घेतला असेल वैभव सगळं.
फीस फीस नाही करला.
नाही, तेच पाहू लागलो पीस खाली असं राहिलं.
अहो घेतला असेल तरी ते पोरग म्हणते नारळ इथलंच वापरायचा, फीस कुठे इथं आपल्याकडं?
काहीच वापरत नाही अजून पाहू इकडं.
पण खरी त्याला म्हणलं नारळ गिरळ आणला का नाही? नाही म्हणतं इथंच आहे नारळ.
कोपऱ्यात घ्या सर, कोपऱ्यात.
फीस आहे आपल्याकडे, पण ते वापरला आहे आपण, रोज वापरतो. कसा कसा देवा देवा द्यायचं तरी.
चिकट टिप मारा लागते ते दोरी बाईक. हा, घेसाल हातातच.
इथे जरा
आणि ते चांगले ते पहिलं तुटलं ते जरा जरा मग.
इथं पाहिजे ते. चला खाला अठरा टाकायचा डोळे जर करायचं.
झालं.
तुम्ही आता चमकी कुठं बांधता ते?
हे इथं बांधू लागलो असं आडवं.
असं आडवं बांधण्यापेक्षा याला बांधा.
कशाला?
वरून का नको नको नका राहू दे.
आता.
आता त्याने वरचा शो गेला, हे बाहेरचं आहे हो.
ते चमकणं काय ते ते चमकणं कसं जाते?
हे मी म्हणू लागलो असं बांध.